हल्ली पोरे कुठे गेले सारे सकाळचं? रानात जायचं का काही कामधंदे पाहायचे? कधी वेळ वगैरे आलाय, गेला का गेला तिकडंच गेला. अरे काय डोकं चालत यांचे, कामं मरणाचे पडले. कामं सांगितले की जेव्हा येतं यांना करायला.
आले का तुम्ही?
हा आलो ना.
बरं, जेवले का मग?
कधी आता दिलं तर खाईल ना.
आत्ता? अहो हाताने घ्यायचं ना मग, माझीच वाट बघायची का
मग आता सूनबाई काल राहते घरात परत आता नाही नाही परत माझ्या किचन परत आले मग.
तुम्हाला जेवण वाढायला? आणि मग असं आहे का, मी बोलले का घरात तुमच्या बंदी यायचं नाही किचन मध्ये?
नाही नाही बाई, कसं आहे आता आहे ना, थोडंसं सावध राहिलं ते बरं. कसं आहे आता सासूबाई नाही, सासूबाई आहे तिथं मग आला होतो किचनमध्ये, पण आता सूनबाई आहे मग मला भ्या वाटत वयाच्या वयाच्या मानाने नाही ना, बरोबर आहे मग काही ऑपरेशन घेतलं मग काय करायचं मी?
का मी काय भूत आहे का? हा, पण स्वतःची कामं स्वतः करत जा बरं. मला लय काम असतात बरं का, मी प्रत्येकाच्या मागं नाही फिरत बसणार.
मग आता सकाळी पाणी तापून तर मीच घेतो आंघोळीला. हां सांग बरं, तू देते का?
अहो मग तेवढंच करताय तुम्ही दिवसभरात काम. माझ्या नवऱ्याच्या माग रुमाल दे, पॉकेट दे, हे दे, ते दे, कामाला माझ्या उपकारालाच जातो ना माझा नवरा, हाय का नाही?
आता कुठे गेला?
कामालाच गेलेत ना ते.
नाही ना अजून तर आज तो नाही, आज तो नाही म्हणे कामाला गेला.
मला नाही माहिती, मला
त्याला काही सुट्टी मारली काय काय दांडी कामाला जायची आज.
मारले जरी असले तरी ते मला सांगणार आहेत का?
हा काय
हा बरं, मी काय म्हणते, जाऊन द्या, तुम्ही जेवण वगैरे घ्या, मी जरा बाहेर चालली,
आता कुठं?
मैत्रिणीकडे चालली मी.
हा का?
हा
सारखे मैत्रिणीचं काम त्यांनी सोडून द्यायचे.
केलीत काम, समजलं? फक्त जेवायचंय, समजलं ना? घ्या आता.
हा ना, बर ये.
हा चालली मी.
आणि काय करावं आता, पोरं एकपट सून दुप्पट. हं? सुनही नुसती मैत्रिणी इकडं जाती इकडं जाती तिकडं जाती, काय तीन चार भाकरी करते बघ तिघायला बस.
का हो दादा?
काय रे कामावर नाही गेला आज?
नाही नाही, आज नाही गेलो, जरा डोकं दुखत होता माझं आलं.
हा दांडी मारली का मग?
दांडी मारली. सोनी कुठे गेली? सोने
सोनी आताच गेली भाऊ, कुठे गेली काय माहिती. ते म्हणा मैत्रिणी चालले.
मैत्रिणी का चालली?
हा मला म्हणा घ्या जेवण तुम्ही.
काय तिचं मैत्रिणीचं लयच आता आजकाल प्रेम वाढत चाललंय.
तूच पाय बाबा, तूच पाय.
हा
आता मी करू कुठं पाहणार आहे?
आता कोणत्या मैत्रिणीकडे गेली? आता त्याच्या मैत्रिणी दोन चार आहे, रुपीकडे गेली का सीमेकडे गेली?
नाव नाही सांगितलं, फक्त मैत्रिणी चालले. हा मा काम आहे म्हटली. मग आता मी काय विचारू जास्त?
अहो पण आता काम धंदे करायचे ते दिलं सोडून, आणि मैत्रिणीकडे जाऊन दिवस निघणार आहे का?
एकदा ती पोर आहे ना उलटून नाही बोलत लगेच, तुम्हाला काय करायचं विचारपूस करून एवढी.
अहो रात्री तिच्या फोनला हात लावला, अहो डायरेक्ट भांडायला उठली.
मग काय?
हां म्हणजे माझ्या बापानं फोन घेऊन दिला. अरे जर तुझ्या बापाने घेऊन दिले म्हणजे आम्ही हां
हा तरी म्हटलं पाठीमागून आवाज का येतोय?
मी रात्री एक दीडला उठलो होतो.
हा लय डोकं लावत होती ती रात्री, मला जवळजवळ दीड वाजला झोपायला, माहिती का?
जर तुम्हाला आवाजही देता येणार का म्हणलं काय गागात आहे तुम्ही म्हणून. हां, आणि ते बरोबर वाटत आहे ना आवाज देणं, बरोबर आहे की नाही?
हा, काय आता आहे ना तिचं आहे ना दादा, तिच्या वागण्यातच बदल पडला.
पाय भाऊ तू सांभाळ व्यवस्थित.
म्हणजे मला नवरा आहे ना, नवरा असून मला नवरा माहित नाही हो. हां, तुम्ही विचार करा, पाच वर्ष झाले आता, पाच वर्षापासून सुद्धा आता हिला काय काम हे व्यवस्थित ध्यान करीत नाही.
हा ना,
हां
ते म्हणते हाताने करून घ्या, हातानं काय ते म्हणलं जेवायला दे.
हां हा, तुम्हाला जेवायला दिलं का?
ते मला वरून म्हणजे जेवले तुम्ही, म्हणलं तो दिला तरच खाणार आहे ना आम्ही. हा, आणि ते म्हणजे नाही नाही हाताने का हाताने.
आईला काय बोलावं आता हिला, काय म्हणा.
म्हणलं बाई किचन परत आम्ही मी कसं काय उतरलं. हा
नाही पण हातानं ही आहे ना, मग हिनं वाढून द्यायचं ना, हिचं काम नाही का वाढून द्यायचं?
हा मग आणि ते वरून म्हणते हाताने घ्या, म्हणते हाताने.
नाही थांबा आता तिला येऊ द्या, किती वेळ मला पाहू द्यायची वाट आता किती वेळ येते.
काय तुझ्या डोक्यावर घेतली जास्त कायचं काय.
अहो, डोक्यावर ऐकतच नाही माणूस, म्हणतं जाऊ द्या बा, कशाला शब्द आणि शब्द वाढतो रिकामटा. हां, बोलायला गेलं की भांडण होतं, मग त्याच्यामुळे म्हटलं जाऊ द्या मरू द्या.
हा मग हा नको बाबा.
हा बरं, तिचे आई बाबा पाहिले ना तुम्ही कसे आले का तिचीच बाजू घेत्या, दोनदा बोलवलं, काय फायदा झाला सांगा बरं.
हम्म, तिचीच तिचीच. हा मग आई बापाला शेवटी जास्त त्याची बा लेकराचीच बाजू उचलून घ्यावं लागते.
मग
कोणी म्हणतं का नाही पुरी स्वतःच्या पुरीला म्हणणार का तुही चूक आहे म्हणून.
अहो पण चूक न जर तिची चूक तिच्या लक्षात नाही आली, सुधरेल कशी काय ती?
हा कसं बोलला.
मग
पण आता आपण दोघं बोलून काय उपयोग.
अहो त्याच्यानंतर आहे ना, ते आता जुनी साडी नेसतच नाही एवढ्या महिन्यात, दोन महिन्यात ना तिला काय झालं, डायरेक्ट नव्या नव्या साड्या काढून राहिली.
मग तिने आणलंय कुठून एवढ्या, का तो घेऊन दिलाय?
हां, काय मी घेऊन दिल्या म्हणते, मग माहेरवरून देऊ राहिले माझ्या आई बाप ते म्हणते, मग देत असतील.
मग ते एवढ्या
हं? नाही पण त्यांच्याकडे काय खायला आणि खरडायला.
तेच ना, मी तेच म्हणतो, तोच बा तिचाच बाप दोन दोन चार चार दिवस आंघोळ करीत नाही, तिचा अंडरपेट चार वखत नसेल राहते.
हा, मला तेच विशेष वाटतं, एवढ्या साडीला घेऊन कशी देते ते.
हं? काहीतरी कुठेतरी पाणी मुरत असेल बऱ्या, थोडा सावध होय तू, सावध होय सावध.
हां नाही एक काम करतो आता, मला ती शंक शंकाची यायला आली मी आणि आता जातो तिच्या कोणत्या मैत्रिणीकडे ना, रुपीकडे जातो, शिमीकडे जातो आणि पाहतो नेमकं कोणत्या मैत्रिणीकडे आणि काय काम आहे.
कारण की तू जातोय कामावर आणि मी राहतोय घरात बसेल, आणि मला काय मी काय एवढं विचारपूस करीत नाही.
हम्म हा
फक्त ते म्हणते मामा मी चालले, मामा मी चालले.
अहो तुम्हाला म्हणलो होतो शेती बटाने देऊ नका देऊ नका, पण तुम्हाला लई सुनबाईला ऊन लागल, सुनबाई काळी पडेल, अरे कशाला पडू दे ना काळी.
अरे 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 भाऊ तिला तेच म्हणलं आता सुद्धा शेतीचं काम करायला जायचे, ते म्हणे मी नाही करणार.
हां हां
हा मग
जरी बटाने दिले तिथं रोजा नका जाणार ना, पण तिला गुतवा कामामध्ये.
नाहीच म्हणते ती, मग आता मी काय करायचं सांग.
अच्छा नाही म्हणते ना, मग असंच असंच हो राहिलं.
हा
मी मी बांधणार पाहिजे बो काही बोलत नाही आणि तुम्ही बोलले तुमचं ऐकत नाही.
हा एवढं आहे.
हां मग हिच्या नीला धाक आहे कोणाचा नेमका?
काय कोणालाच घाबरून राहिली. एक तर तू वाटलं ते काम सोडून दे बाबा, आपली बटन शेती द्यायला ना ती काढून घेऊ आणि शेती कर तू, म्हणजे तो बायको लक्ष राहील, ती शेतीत काम करेल.
हम्म हम्म बरं नाही
काय मत आलं सर्व्हिस सोडून दे आता.
नाही तेच करतो तेच करतो, पहिले जातो. नाही सॉरी सोडूनच देतो आता.
हा या सर्व्हिस पायी काय झालं आपल्या घरात वाटोळ व्हायला लागलं.
नाही तेच करतो आता, जातो तिला पहिले पाहतो, शोधितो मी कुठं आहे ती, कुठं आहे काय आहे.
हा हा हा
आणि मला लय राग येतो, मग असं वाटतं नाही पार थोबाड बिबाड जोडून काढावं.
काय हाणून मारून काय होते भाऊ?
हा, पण गेली तरी रिकामटे नातेवाईकात आपली नालच ती.
मग मी तेच म्हणतो, लागला टोला टाला काय झालं तर आपल्याला बांधलं बांधलं जावं लागेल.
हा तेच ना मग.
मग गाव एवढं चांगलं आहे का आपलं? हां, आपल्या विरोधात वागत गावात की म्हणशील मारली यांनी.
तुम्ही एक काम करा, पा तुम्ही बसा, तिला घेऊन येतो लगेच, मग आपण सोबतच जेवण करू. नाही तर मग जास्त भूक लागली असेल तर घ्या आता, ते देऊ मी वाढून.
बरं बरं चालेल. नाही नाही काही काही होय नाही जेव्हा तुम्ही होय.
बरं आलो मी. हा, तिला पाहतो कुठे आहे काय ते.
हा या. हो. हा पुढं पाहिलं आता, पुढं गेली आता काय माहिती, गेली म्हणते मग तर मैत्रिणी का जाऊ मग. चल काय भाजी बनवली ती पाहतो.
अजून कस काय ना काय माहिती, नवरा घरी आहे का काय कळा ना.
अरे कधी आला तू?
कधी म्हणजे दोन तास झालेत, बस इथं.
बरं बस.
कधी आला?
अरे काय करू, मी तरी लवकर यायचं बघत होते, पण माझा सासरा अरे नुसती कटकट घालतो.
हा मग सासरा होता होय घरी?
मग काय.
मला वाटलं नवरा होता.
नाही नाही, तो नव्हता घरी.
ते झाकण झुल्या नव्हता ना घरी?
नव्हता.
तुला राग नाही येत ना मी तसं म्हणल्यावर?
नाही रे मला.
आला तरी मला काही टेन्शन नाही, मला काय करायचं त्याचं.
हा ते तर आहे, तुला काय.
मग
अरे तुला सांगू, मला ना घरी अजिबात करमत नाही माहितीये का.
बरं एक काम करू, आज आहे ना आपण पिक्चर बघायला जाऊ, चल.
हा पिक्चर बघायला येड झालं का तू?
हा करू तिकीट बुक.
घरी मी काय सांगू? हा
पिक्चर बघायला चालले म्हणा मैत्रिणीसोबत.
माझा नवरा दोन दोन मिनिटाला फोन करायला लागलाय सध्या मला. हा मी त्याला म्हणू का पिक्चर बघतीये म्हणून?
दोन दोन मिनिटाला?
हा अरे सारखंच फोन करतोय. आता तर मी फोनच घरी सोडून आले, म्हटलं फोनची झंझटच नको.
अगं पण आता आपण एवढ्या दिवसापासून भेटतोय, अं, काही डाऊट वगैरे नसेल ना आला?
नाही रे, तसं जर आला असतं तर बोललाच असतं ना मला.
हा, म्हणजे तसं नको बरं का व्हायला, कारण हे बघ आपल्याला इथून पुढं कायम भेटायचंय, आयुष्यभर सोबत राहायचंय. हा काय बहीण माझ्यामुळं तुझं पण नको काही व्हायला संसारच वाटोळं.
हम्म
हा
म्हणजे तू आता म्हणजे असं म्हणतोय का तू त्यासोबत पण राहा माझ्यासोबत राहा?
अगं मग आता तुझं लग्न झालंय ना,
मग तू माझ्यासोबत लग्न नाही करू शकत का?
लग्न कसं शक्य आहे?
मग असंच राहायचं का?
हे बघ ऐक, प्रेम करायचंय आपल्याला. असं आहे का प्रेम केलं म्हणजे लग्न झालंच पाहिजे अशातला काही भाग आहे का? आता किती लोक येतं, किती पोरं पोरी येतं प्रेम करतात पण त्यांचं लग्न होत नाही. हा मग आपण काय करायचं, प्रेम करत राहायचं.
हम्म
हा तू टेन्शन नको घेऊ ना, तुला काही कमी जास्त पडलं मला सांग, मी आहे ना. हम्म?
हम्म पण तू बाहेर काय करणार नाही ना लपडी वगैरे?
म्हणजे येडी आहे का तू?
नाही तर इथं प्रेम आणि तिकडं पण प्रेम असं नको करू.
आता एवढी सुंदर गर्लफ्रेंड असताना मी बाहेर तोंड मारीन का? हा
ते तर आहेच म्हणा, पण सांगतेय रे मी तुला.
मग अरे किती भारी फुल लावलंय डोक्याला, भारी दिसतंय फुल, फुल मस्त आहे.
अरे हा छान आहे ना?
<laughs>
आणि मी
तू तर फुलापेक्षा भारी आहे. म्हणजे खरं तर आहे ना, तुझ्यामुळे त्या फुलाला शोभा आली.
असं का?
आता हे फुल जर असं टाकलं ना जमिनीवर ते भारी नाही दिसणार, तू लावल्यामुळे ते भारी दिसू राहिलंय.
हम्म
कळलं का?
हम्म हम्म.
वास घेऊ दे थोडासा. हा, कोणता शॅम्पू लावलाय?
फुलाचा वास घे ना, डोक्याचा कशा घेते?
हा भारी आहे.
हम्म हम्म
बरं मी काय म्हणतो, आता बरेच दिवस झाले आपण कुठे बाहेर फिरायला गेलो नाही, काही नाही.
हम्म
मला वाटतंय आपण आहे ना, ऐक ना, दोन दिवस आहे ना मस्त कुठेतरी फिरायला जाऊ प्लीज.
हम्म. काय? अरे दोन दिवस काय बाबा, मी तुझ्यासोबत आयुष्यभर फिरले असते रे. मला खरंच लय इच्छा आहे फिरायची, पण मी माझ्या नवऱ्याला काय सांगू?
एक काम कर, नवऱ्याला काय सांग, अ, कोणीतरी मैत्रीण आहे म्हणा, तिचे मिस्टर एक्सपायर झाले, तिकडे जाऊन.
हा बरोबर आहे ना. ही मैत्रीण आहे तुझी आली, ही मैत्रीण आहे.
तुम्ही
तुला काय वाटलं मी कामावर गेलो असं? तेच वाटलं ना तुला?
आओ, पण तुम्ही इथं कशाला आलेत?
मग कुठं जायचंय?
न- नाही म्हणजे तुम्ही इथं कसे आले?
तू काय काय- दादाला दादाला काय सांगून आली तू? मी रुपीकडे गेलो, शिमीकडे गेलो. हा अजून तिसरी मैत्रीण आहे एखादी?
नाही नाही, म्हणजे मैत्रिणीकडे जाऊन आले. हा मला येता येता दिसला, भेटला, मित्र आहे माझा.
अहो
नाही नाही, तुला मी सांगितलं होतं ना, पहिले सांगितलं होतं ना, एकदा तुला वॉर्निंग दिली होती ना. तोच आहे ना हा, तोच आहे. रात्री तुला मोबाईल मागितला होता ना मी, मागितला होता का नाही मागितला होता? म्हणजे तू बंद नाही करणार आहे का?
मागितला होता. आओ पण तसं
बरं ऐका ना, जाऊ द्या ना एवढ्या वेळेस.
जा- जाऊ द्या. कस काय जाऊ द्या? नाही म्हणजे बायको माझी लग्न होऊन पाच वर्ष झाले, हा, आणि हे तुझं आता पुन्हा काय नाही, हे काय कधीपासून सुरू झालं पुन्हा? हा नाही नाही नाही, हाय कधीपासून मला सांग.
दो
मला माहिती आहे तसं सहा महिन्यापासून तुझं चालूच आहे, पण त्याच्या पहिले कधीपासून आहे? दोन महिन्यापासून आहे ना. तू डायरेक्ट माझ्याकडे लक्ष देत नाही, डबा मला भरून देत नाही व्यवस्थित. मला मला तुझ्या वागण्यावरून कळालं होतं, पण म्हटलं जाऊ द्या बाबा, चला सुधराल, आज सुधराल, उद्या सुधराल.
काय हो, काय कळालं तुम्हाला माझ्या वा- वागण्यावरून?
हेच कळालं होतं का तुमची गुटरेगो काहीतरी चालू आहे म्हणून.
मग असून दे ना, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
अगं
हा
अरे तू बायको माझी आहे.
तू थांब रे जरा, मी बोलतीये ना.
हा
अगं पण कशाला वाढवतीये?
बायको माझी आहे म्हणजे काय?
अरे मग लग्न माझीच केलं तर माझी बायको आहे ना, माझ्यावरती ध्यान द्यायला पाहिजे ना, याच्यावरती ध्यान द्यायचे काय करायचं तुला?
लग्न केलं म्हणजे काय माझे उपकार केले का? हा हे बघा, मी काय तुमच्यावर प्रेम वगैरे करत नाही, समजलं ना?
अरे
माझी ना बिलकुल इच्छा नाही तुमच्यासोबत राहायची.
अरे तू प्रेम करत असो नसो, तुला प्रेम करावंच लागल. बायको आहे तू माझी, लग्न केलंय म्हणजे असं नाहीये.
लग्न केलं म्हणजे ह्याचा अर्थ असं नाही की त्या माणसावर प्रेमच झालं पाहिजे.
म्हणजे तू प्रेम कोण दुसऱ्या सोबत करणार? हा
हे बघा, मी तुम्हाला आधीच सांगते, माझी मर्जी, मी कुणावर प्रेम करायचं नाही करायचं, मला काय करायचं काय नाही करायचं हे मी माझं बघून, तुमचा संबंध नाही.
अरे पण अरे पण तू मग नाही नाही तुझी मर्जी आहे ना, तुझं जर त्याच्यावरती प्रेम होतं ना, मग तू लग्न त्याच्याशीच करायचं असतं ना, माझीच कशाला केलं?
तो जर मला तुमच्या आधी भेटला असता ना तर मी नक्कीच त्यासोबत केलं असतं.
मला म्हणजे माझ्या लग्नानंतर एक किस्सा घडला का?
अहो पण आता जाऊ द्या ना.
अरे यार काय तुला तुला पटायला पाहिजे ना बाबा, लग्न झालं.
एक मिनिट, तुम्ही ना माझ्याशी बोला, त्याला अजिब
मी
त्याला नको बोलू.
अजिबात नाही काय बोलायचं. काय संबंध तुमचा त्याला बोलायचं?
अगं सोनाली थोडं शांत घे ना.
काय शांत घे, तुला काही कळतंय का? तू आहे ना असं गरीब गावाने वागू नको बरं का, मी तुझ्यासाठी भांडतीये.
अय अरे तू माझी बाजू घ्यायची सोडून त्याला तू टाईट करून राहिली.
मग माझं प्रेम आहे. हा मी माझ्या प्रेमाची बाजू नाही घेणार तर तुमची घेणार का?
या बाय ते प्रेम गे प्रेम बिम गेलं तुमचं चुल्यामध्ये, मला त्याची काय माहिती नाही.
एक मिनिट, आमचा प्रेम चुलीत नाही घालायचं, तुम्ही गेले चुलीत, तुम्हाला तुमचं काही घेणं देणं नाहीये.
ए सोने डोक्यात राय जरा, डोक्यात राय. थांब तुझ्या आईबापाला बोलवतो मी,
ओ जा, कुणाला बोलवायचं त्यांना बोलवा, मी नाही घाबरत कुणाला, नाही घाबरत.
त्यांना बी घाबरत नाही.
माझ्या आई बाबाला सांगायचं ना सांगा, माझं तुमच्यावर प्रेमच नाही तर मी काय कर?
ए बाबा ए अरे जाय रे बाबा, तिथं नाही ऐकते, तू तरी सोडून जा. कशाला माया माझ्या संसारात तू.
नाही रे,
अगं
अरे हे काय हे काय चालू आहे?
माझं प्रेम आहे त्याच्यावर.
ऐक ना, जातो मी नंतर.
अरे काही काही पद्धत बिद्धत आहे का नाही? बायको आहे, बायको आहे तू माझी. आईला काय हे वागण्याची कोणती पद्धत आहे सोने? अरे मी भांडत का नाही, गावात इज्जत जाईल गावात. हे असं वागलं. अरे दोन महिन्यापासून मला लोक सांगताय, दुर्लक्ष करतोय मी.
अहो तुमची इज्जतीसाठी मी माझं प्रेम का गमवू? तुम्हाला समजत कसं नाहीये?
ए बरं जाऊ दे मरू दे, तुझं म्हणणं काय मला, तू माझ्यासोबत राहणार आहे का नाही राहणार आहे?
हे बघा, आतापर्यंत तर तुम्हाला समजायलाच पाहिजे होतं, मला काही तुमच्यासोबत राहायचं नाहीये.
राहायचं नाही आहे म्हणजे लग्न माझी बायको असं माझ्यासोबत राहणार नाही.
नाही राहायचंय, नाही राहायचंय. वाटलं तर तुम्ही मला ना सोडून द्या,
हे बघ तुला प्रेमात सांगतोय मी, प्रेमात ऐकलेलं कधी पण बरं राहतं बरं का.
मी पण तुम्हाला प्रेमातच सांगते.
नाही तर मी आहे ना मग तुला असं करून दाखवेल ना, हा मग तुला कळेल.
काय करणार आहे
हा ते मी मी काय करायचं करेल मग वेळेवरती.
तुम्ही? तिकडं काही पण करा, समजलं ना?
हे बघ माझं काय म्हणणं आहे, तू इथून पुढे भेटायचं नाही, जर भेटली ना मग मी निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही.
एक मिनिट, मी भेटणार, रोज भेटणार. अहो सोडा.
पुढं चल, पुढं कशी भेटते मला पाहू दे, चल पुढं जाय फक्त आता तू बाहेर, तुला सांगतो काय आहे ते.
काय सांगणार आहे मला?
चालना मध्ये चालना मध्ये
काय सांगायचंय तुम्हाला?
चुपचाप बस इथं.
का बसन मी?
तुला नाही तुला ऐकायचं नाही का?
मला नाही ऐकायचंय तुमचं काहीच.
अरे ऐक ऐक, चांगलं होईल. अरे एवढं नातेवाईकांनी एवढे प्रयत्न केले तेव्हा आपले संबंध जुळले, आणि एवढं चांगलं आहे, नको ते करू.
हे बघा,
एवढं प्रेम करतो मी तुझ्यावरती, सुधार जरा तू.
हे बघा, मी माझ्या आईबाबांमुळे लग्न केलेलं नाही, तर मला तुमच्याशी, तुम्ही मला आवडत पण नाही, मला तुमच्यासोबत लग्न पण नव्हतं करायचं.
अरे हो पण नाही करायचं असतं माझं, तुझं तुला आवडत नाही मग माझं आयुष्य का बरबाद केलं तू? हा
मग तुम्हाला कळायला पाहिजे ना दुसरी पोरगी बघायची म्हणून. आणि आता केलं तर केलं, मग आता का बोलताय मला तुम्ही?
हे बघ मी आहे ना, मी तुला काही जबरदस्ती केली नव्हती. केली होती का मी तुला जबरदस्ती?
हा मग मी आता का करताय तुम्ही मला जबरदस्ती?
नाही. तू चार वर्ष राहिली, साडेचार वर्ष व्यवस्थित राहिली, तुला सहा महिन्यापासून तुझ्यात बदल पडला. पहिले प्रेम करायची, सगळं करायची, पण या सहा महिन्यापासून तुझ्या वागण्यात एवढा बदल पडला ना, दिसतंय लगेच, कळतंय सगळं.
अहो पण मग आता नाही राहिलं माझं प्रेम तुमच्यावर, मग मी काय करू? कुठं डोकं आपटू? हा तुम्ही का बळजबरी मला करताय की माझ्यावर प्रेम कर प्रेम कर? नाहीये माझी इच्छा.
यार तुझ्या इच्छेला काय करावं, असं मध्येच कुठे इच्छा बदलतं का? असं होत असतं का कधी? हा
तुम्ही ना काय नका करू, मी तुम्हाला सांगते तुम्ही काय करा. हे बघा, मला ना गपचूप तुम्ही सोडून द्या, माझ्या पण डोक्याला ताण नको आणि तुमच्या पण डोक्याला ताण नको, समजलं ना?
मी मी नाही सोडू शकत, मी तुला नाही सोडू शकत, ह्या जन्मात तरी मी तुला सोडू शकत नाही.
मग तुम्ही ना तुमचं काही पण करा, काही गोंधळ घाला, मी तर तुम्हाला सोडून जाणार म्हणजे जाणारच.
हो अरे अशी कशी जाणार?
अरे इज्जतीची पर्वा कर जरा, इज्जतीची पर्वा. अरे आपलं खानदान लय लय नाव आहे आपलं खानदानाचं.
ओ तुमच्या खानदानाला आहे ना घालत चुली, तुम्हाला सांगू नका बरं का, आधीच सांगते मी तुम्हाला आता. आणि काय हो, तुम्हाला ज्या गोष्टी नाही ना आवडत आता मी त्याच गोष्टी करणार.
हम्म?
तुम्ही मला काय बोलायचे, अं, रानात जाऊ नको, हा आता मी रानात जाणार.
हम्म.
तुम्ही मला म्हणायचे दुकानात जाऊ नको, आता मी दुकानात जाणार.
अरे अरे पण रानात जाऊन फायदा काय? अरे आपण ते वाट्याने दिलेलं आहे.
असून द्या ना, तरी पण मी तिथं जाणार. हा काही करल,
तू जाऊन काय करणार मला सांग बरं. तुला नाही, ज्यावेळेस मी तुला बोलायचो तर त्यावेळेस दादा म्हणे नको पोरगी चांगली काही एकटी दुकटी नको वावरात पाठवी जाऊ. शेवटी ते वाट्याने देऊन टाकलं. मग आता जर वाट्याने शेती दिली, तू इथं थांब ना, मग घरात थांब ना तू माझ्याजवळ.
मला थांबायचं नाही, मला हे घर ना खायला उठतं, समजलं ना?
हे बघ तू ऐक बरं का सोने, मी तुला सांगतोय.
मला ऐकायचं नाहीये तुमचं, मी चालली इथून.
हे बाय नुकसान होईल बरं का सोने, ऐक बरं का तू. आईला नाही ऐकत गड्या आता, लई गोष्ट पुढे निघून गेलेली आहे, पर्याय नाही आता.
काय करते काय माहिती. ए दरवाजा खोलला सोनबाई. ए बरा ए काय झोपले काय? यो बाबू, यो बाबा, यो बाबा, ये वाचो रे, यो बाबू, आई, यो बाबा, यो बाबू, ए गावकरे हो, पळा रे.
अ बाबूराव काय झालं रे? का बा मारितो निसता?
अरे बाबा, हो सरपंच, अहो बा पोरात फाशी घेतली हो,
हा हा. आता फाशी ते घरात घेतली का इकडे घेतली?
घरातच हा.
मग तू आड ते दार उघड ना.
यो अहो अहो दरवाजे लावेले हो, दरवाजे लावेले, आता काय दरवाजे तोडा अरे यो बाबू, ती सुनबाई कुठे गेली काय माहिती, घरात आहे का नाही माझा.
मग आता काय करायचं? काय करायचं मग? दरवाजा तोडायचा म्हणजे एकट्या पोरानंच घेतली का?
अहो पण तिला घरात एकटाच दिसतोय तो. हं?
हा मग याला दुसऱ्या माणसाला बोला ना.
यो बाबू, अहो त्याचे सास सासऱ्याला फोन करेले, भांडणं झालते त्यांचे.
हा
अहो
ये बा राम राम.
राम राम ओ, काय झालं
अरे हाणलं काय गाड त्याला?
अहो काय काय काय
रे?
अरे अरे माशी रडत काय तू?
झालं तरी काय?
अरे तो पण
अहो काय झालं ऐक, काय झालं काय? अहो बोला तुम्ही काय?
अहो अहो
ये बघ हो, तुम्हाला
सांगा भाऊ.
बाप
मारलं का?
हा
बाप पोरानं फाशी
हा
हा आहे ना,
घेतली.
बापरे, अहो खरंच
थांबा, मी काय
खरंच फाशी घेतली काय?
झालं तरी काय पण
हो
हा
असं करायला?
हो सरपंच तुम्ही थांबा, मी समजून सांगतो
हा हा सांग.
हा
हा
काय झालं असन. तुमचे जे पोर आहे ना त्याचं बाहेर कुठं लफडा असन, त्या पुरीचं वर आलेली यांच्या पोरीने फाशी घेऊन टाकली लागली.
हा
हा त्याच्यामुळे झाली असं भानगड.
अरे अहो ये बा, तसं नाही हो, तुमच्या पुरीचं बा पोराचे सारखे भांडणं व्हायचे.
हो तुम्ही तोंड सांभाळून मला समजलं ना?
आमचे पोर आहे ना नंबर एकचं सोने, नंबर एकचं सोनं.
हा माझ्या सोनीला नावं ठेवायचं नाही अजिबात.
अजिबात नाही हो, तिने आम्हाला पाण्यात पाहायची, मला सुद्धा पाहायची हो.
नाही नाही पाण्यात
अहो बाबूराव तुमच्या पोऱ्याचाच गुन्हा आहे.
ते बरं कायला देणार नाही तुम्हाला, मी ऐकणार नाही कोणाचं.
हा ये हे करू नये.
हा आमच्या पोरी नका दोष देऊ, आमची पोर आहे ना
हे बघा, आम्ही आहेत ना तिला चांगले संस्कार दिलेत, कळलं ना?
ए,
नंबर एकचं सोन आहे, नंबर एकचं सोन आहे
हा.
तुमचं सोनं तुमच्या घरी राहू द्या हो.
आमची पोरगी.
काल आमच्या आमच्या गरीबाच्या घरा गळ्यात घातली.
ओ ओ तुमच्याच पोराची काहीतरी चुकी असणार, तुम्ही जास्त माझ्या पोराची नावं नका ठेवू.
अहो महापौर
आमच्या पोरी अवधान घेऊ.
हा
महापौर कंपनीत कामाला जातो रोज.
मग त्याने तिकडे लपडा केलं असं
हा सरपंच
अहो अहो कंपनीत
कंपनी लपडा केला
तुम्ही म- नाही
काय कंपनीत का बाहेर राहते का?
येता जाता.
सरपंच मला सांगा, ज्याची चुकी असते तोच चुकी करतो की नाही, मला सांगा बघू.
हा. अहो त्यानं फाशी कशी काय घेतली असं?
हा, कशी काय घेतली सांगा बघू.
तशी कशी काय घेईन तो?
हा
काहीतरी आज झालंय म्हणून त्यानं फाशी घेतली.
हम्म
सरपंच अहो तुम्ही गावचे सरपंच आहे, कमी कमी विचार करा जरा.
काय विचार करा,
मागच्या वेळेस तुमच्याकडे कंप्लेंट दिली का? हा त्या मासुराबद्दल?
कोणची कंप्लेंट दिली ती? हा, मग सून काय करत होती?
हा अहो आता काय सांगावा, दोन महिन्यापासून मी चरित्र पाहतो त्या सुनबाईचं.
हा,
अहो एक दिवस घरात पाऊल नाही तिचा, एक दिवस.
ऐका, तुम्ही तिला फोन करा, तुम्ही गप्पा बसाव, तुम्ही फोन करा तिला.
हा तुम्ही तुमच्या पोरीला फोन करा,
हा
हॅलो हॅलो, फोन बंद आहे का ते?
तुमच्या पोरीला फोन करा. आहे
बंद आहे,
हम्म. सुजाब सांगते.
Switch off.
आहे
काय करायचं?
हा मी काय म्हणतो, ये बा धीर धरा, न्याय होईल काहीतरी.
आहे
ते दा दार उघडा ना आता, दार
हा दार ते आता तोडावं लागेल.
आहे
तोडू मग काय करते आता?
आता त्या दार तोडल्याशिवाय काय करतात?
अहो मी काय बोलते, यांनी आपल्या सोनीला काही केलं तर नाही ना?
हं? हं?
हा ओ आम- आम-
हं?
तुमची
माझी पोरगी कुठे पहिले सांगा.
आमची पोरं आम्हाला दिसू द्या.
आम्हाला आमची पोरगी द्या.
तुमची तुमची पोर घराच्या बाहेर गेली.
तुम्ही तिचं काय केलं? नाही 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 नाही, तुम्ही विचारा.
नाही, हिने काहीतरी शा गटमाट केली.
ओ सरपंच तुम्ही विचारा ना,
तुम्ही फोन लावा, फोन लावा परत फोन लावा.
पोर दारी काढून दिली, पोरानं फाशी घेतली म्हणलं काय न्याय कुठं न्यायचा?
तुमच्या पोरीला फोन लावा, फोन लावा, फोन लावा.
फोन लागत नव्हता हो यांच्या बाहेर.
फोन लावा बघा एकदा परत.
हा हॅलो, अगं कुठे का सोनाली तू?
लागला,
अगं घरी ये ना लवकर, अर्जंट घरी आलोय आम्ही. तुझ्या नवऱ्यानं घर लावून आहे ना, मध्ये काहीतरी केले वाटतं. नाही चूक तुझी नाही, मला माहितीच आहे असं त्याचं काय, पण तू घरी दे लवकर ये, लवकर ये.
निघून ये. हा
तुझी मम्मी मी आलोय, सरपंच आहे तो सासरा आहे, लवकर ये. ये म्हणून राहिले.
काय करायचं काय? मी काय बोलते, अ, तिला तुम्ही गेल्या वेळेला समजवलं होतं ना?
नाही नाही, तिथं म्हणा पप्पा माही चूकच नाही, ते ना तिला येड्यावानी करतात म्हणा, कोण संशय करतात, कोण आरोप करतात, पण आपली पोर तशी नाहीच आहे ना.
नाहीच आहे. हा तिला येऊ दे एकदा.
हां आपले पोर आहे ना.
सोनी
काय ग?
कुठे होतीस तू? हा
अगं
बोल नको तिला, मारू नको, मारू नको, बोल नको.
मारू नको म्हणजे.
आणि तुम्ही सगळे दरवाजात का थांबलेत असे?
ते ना
तो नवरा कुठे आहे?
तुला काही तुला काहीच माहिती नाहीये का सोनी?
तो नवरा
आता मला काय माहिती, ते काय मला सांगून जातात का ते कुठे
पाय ना इडो धर ना, पाय ना, पाय ना तो नवऱ्याने काय केलं मधी.
काय?
पाय पाय ना, तू इंडत राहा इकडे तिकडं.
हं?
त्यांनी काय केलं हे?
मला सांग, मला सांग, तुमच्या दोघांमध्ये काय भांडणं झालं होतं का?
तो वरून
मला सांग बघू.
तुझा सासू सासरे त्याला बोलत होते का?
ए बघ, तू खरं सांग तर मी मारेल तुला, मारेल तुला.
आ, मम्मी,
खरं सांग, खरं सांग, काय झालं होतं तुमच्या दोघांमध्ये?
अगं पण त्यांनी काय केलं हे?
सासरे काय बोलतायत? तुझं बाहेर लफडे हे आहे ते आहे, त्याच्यामुळे त्यांनी सगळं असं केलंय का? हा
अरे पुरी ते ना फाशी
अगं
सांग, खरं बोल, बोल खरं, तुला
घेतली.
आ- आ, मम्मी मी चुकले, मी क- बाहेर खरंच माझं लपड होतं, पण मला नव्हतं वाटलं.
काय कुठे? नालायक,
दोन महिन्यापासून पाहतोय आम्ही, दोन महिन्यापासून महापौर कामावर जाते.
तुला हे शिकवलं का आम्ही?
हा, शेवटी महापौर संपवलं या पुरीना तुमच्या.
बरोबर आहे. यांची चुकी, याची यांच्या पुरीची चुकी.
हा? हा?
बर
अशी पोर होती तुमच्या, का आमच्या गळ्यात घातली?
तुला तुला काय हे संस्कार केले तुम्ही? हे संस्कार केले होते तर तुला सांग ना, ही
आ, आ, मम्मी,
हा?
इज्जत घाललीस तू आमची? हा, अगं कुठे तोंड दाखवलं तू आम्हाला ठेवलं नाहीयेस.
हं?
हा,
अगं मम्मी, माझं प्रेम होतं ग, म्हणून मी हे सगळं केलं. मला काय माहिती ते असं करतील म्हणून.
सांगायचं होतं ना, आम्ही जिवंत होतो ना. आज एक माणसाचा जीव गेलाय. हा, गोड लागेल तुला अन्न पाणी?
या प्रेमापायी महापौर संपवलं तुमच्या पोरीला. ये बा, काय करायचं आता? बरं थांबा, मी आता पोलीस स्टेशनला फोन करतो.
आता काय काय आता रडून फायदा आहे?
अम्मा,
आता काय रडून फायदा आहे?
शांत बस ग.
हा हॅलो, सिन्नर पोलीस स्टेशन. हा बाबराव बोलतो मी हिवऱ्यावरून. तर ते असं झालेलं आहे, तर माझ्या मुलाने आत्महत्या केलेली आहे, नवरा बायकोचे वाद झाले ते. तर हो, दरवाजा लावून गेले, आम्ही बाहेरच उभं आहे दरवाजाच्या. हो बरं, तुम्ही किती वेळेस येशाल?
आतमध्ये जाऊ का? आतमध्ये जाऊ का म्हणा.
आतमध्ये जाऊ का? नको? हां, तुम्ही आल्याशिवाय नाही का? बरं बरं, चालेल चालेल. तर आम्ही साईडला उभं राहतो बाहेर. हां चालेल, या या लवकरच आपण. हां हो, हा तिच्या आईवडील आले ना पोरीचे. हो हो, जाब जावं लागतील त्यांचे ना. चालेल चालेल, येऊ राहील पोलीस स्टेशन.
अहो सोन्यासारखा पोरगा, एवढा गुणी पोरगा आणि त्याचं आयुष्य संपवलंस तू.
अगं मम्मी,
हा,
बरं एक करा, आपण आता इकडे चला साईडला, कारण पोलीस स्टेशन आल्याशिवाय आपल्याला दरवाजाला हात सुद्धा लावता येणार नाही. फिंगर वाटत आहे, बरोबर ना?
बरोबर.
हां नाही नाही नाही,
आपण उघडून बघू ना दरवाजा.
कशाला तू जा ना, जा तुझ्या याराकडे जा तू
तो चाल इकडे पुढं. हां चला.
अय चंपे, मी काय होतो आता आहे ना, इकडे झाली गडबड वेगळी.
जा.
आपण डायरेक्ट घरी जाऊन या पुढलं आपल्याकडे घ्यायचं नाही.
अगं मी काय केलं ग? मा-
तू तू इडच इडच राह, याच गावात राह.
आणि आमचा आहे ना काही संबंध नाही. हा
अगं माहिती मला, मी चुकले, ऐक ना माझं काय.
तू आहे ना काळ काळा फासला आमच्या तोंडाला काळ.
हो, हा जा त्याच्याकडे, खुश आहेस ना तुझ्या याराकडं, तर याराकडे जाऊन राहा.
हा
हा, तुला तो गोड लागला ना? अगं एवढा गुणी पोरगा, एवढा सोन्यासारखा पोरगा, कुणाच्या अध्यात नाही मध्यात नाही, कसलं व्यसन नाही, आणि त्या पोराला खाऊ बसलीस तू, खाऊ बसलीस.
शान खाती शान, अन्न टाकू शान खाल ना तू, हा?
शी, शरम वाटते आम्हाला तुझी मुलगी म्हणण्याची.
शानच खात बस आता तू.
चला हो.
चल.